हाय, आज आहे दोन हजार पंचवीसचा शेवटचा दिवस आणि अ, वर्षाचा शेवटचा दिवस इतका सुंदर असावा. सो तो माझ्यासाठी याच्यासाठी स्पेशल आहे, कारण काही महिन्यांपूर्वी मी माझ्या यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ पोस्ट केला होता की कोटक एज्युकेशन फाउंडेशन कसं जॉईन करायचं आणि बऱ्याच लोकांनी कॉल्स केले, एन्क्वायरी केले, वेगवेगळ्या सेंटर्सला आमचं ॲडमिशन घेतलं. आणि तसंच एक मुलगी हा व्हिडिओ बघून पुण्याहून विरारला आली, तिची बॅग घेऊन ती इथे शिफ्ट झाली, तिने कोर्स कंप्लीट केला आणि आज फॉर्च्युनेटली मी इथे अ, थोडंसं काम होतं विरार सेंटरला म्हणून आले होते आणि मी फायनली तिला भेटले. तर तिच्याकडूनच आपण तिची जर्नी ऐकूयात. वेट.
हाय, माझं नाव सुप्रिया अनिल शेंडगे. मी पुण्यावरून आलेले. मी कोटक एज्युकेशन फाउंडेशनबद्दल क्षितिजा मॅडमचा यूट्यूबला व्हिडिओ पाहिलेला. तो व्हिडिओ पाहून मी वेबसाईटला जाऊन अ, मी ॲप्लाय केलं आणि तेव्हा मला क्षितिजा मॅडमचाच कॉल आला होता की तुम्ही करू शकता. विरार सेंटरला पुण्यावरून शिफ्ट झाले आणि कोटक एज्युकेशन फाउंडेशनचा B F S I course, banking finance service insurance course join केला. तो दोन महिन्याचा होता. Personality development, good communication skill अशा वेगवेगळ्या स्किल, कॉन्फिडन्स वाढवला आणि दोन महिने पूर्ण एन्जॉयमध्ये ट्रेनिंग झालं. तर अशाच ज्यांना ज्यांना खरंच गरज आहे ग्रॅज्युएशननंतर जॉब करण्याची आणि परिस्थिती नाही आहे, हा कोर्स पूर्ण मोफत आहे. त्याबरोबर तुम्हाला शंभर टक्के प्लेसमेंट ट्रेनिंग दिली जाते with B F S I certificate. तर ज्यांना गरज आहे त्यांनी हा कोर्स जॉईन करावा. त्याचबरोबर मला बेस्ट ॲस्पिरंट हा अवॉर्डही भेटलेला आहे.
तिला ॲस्पिरंट ऑफ the बॅचचं मेडल मिळालेलं आहे. म्हणजे पूर्ण बॅचमध्ये जो ॲस्पिरंट सगळ्यात छान अ, त्याचं ग्रूमिंग असतं, पार्टिसिपेशन असतं, अशा व्यक्तीला ॲस्पिरंट ऑफ the बॅचचं मेडल आणि सर्टिफिकेट मिळतं. ऑल the best तुला.